राज्यात तुम्ही फिरत आहात, प्रचार 2 दिवसावर येऊन ठेपलेला आहे, काय परिस्थिती आहे?
परिस्थिती अतिशय चांगली आहे. सर्व लोक सरकारच्या पाठीशी उभे आहेत, महायुतीच्या पाठीशी आहेत. विशेषतः शेतकरी असतील, महिला असतील, युवा असतील, हे सगळे मोठ्या प्रमाणात महायुतीला समर्थन करतात.
मला सांगा की विदर्भात जे आहे काय वातावरण दिसतंय? विदर्भात तुमचं प्रेम आहे, तुम्ही गडचिरोलीचे पालकमंत्री आहात, विदर्भात तुम्ही फिरत आहात.
विदर्भ हा सातत्याने भाजपच्या पाठीशी राहिलेला आहे आणि प्रचंड पाठिंबा विदर्भामध्ये आता या ठिकाणी आपल्याला मिळतो आहे.
काय म्हणून?
विदर्भात सर्वाधिक जागा महायुतीच्या निवडून येतील हा मला विश्वास आहे.
यशोमती ठाकूर असे म्हणाले की शेतकऱ्यांनी आता सोयाबीन विकू नये, नंतर विका म्हणून.
यशोमती ठाकूर यांचा पास्ट रेकॉर्ड किंवा त्यांच्या पक्षाचा पास्ट रेकॉर्ड अतिशय खराब आहे. आम्ही तर हमी दिली आहे शेतकऱ्यांना, जर हमी भावापेक्षा कमी भाव मिळाला तर आम्ही त्या ठिकाणी जेवढा भावामधलं अंतर असेल ते थेट आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देणार आहोत. दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारने घेतला की सोयाबीन यावेळी मार्केटमध्ये याकरता त्याचा रेट खाली चालला होता की पावसाळा उशिरापर्यंत आल्यामुळे मॉइश्चर कंटेंट सोयाबीनमध्ये जास्त होतं. 12% जास्त मॉइश्चर कंटेंट असेल तर तो विकला जात नाही. आता आपण हा निर्णय केला आपल्या केंद्र सरकारने 15% मॉइश्चर असेल तरी त्याला हमी भाव मिळेल. त्यामुळे आता सोयाबीन हा पूर्णपणे सरकार हमी भावाने विकत घेईल आणि ज्या शेतकऱ्यांनी खाजगी विकला असेल त्यांनाही हमी भावापेक्षा जेवढा कमी भाव मिळाला तेवढे पैसे त्यांच्या खात्यात मिळतील.
राहुल गांधी आज अमरावतीत आहेत, त्यांनी असं म्हटलेलं आहे की संविधान हे आमच्यासाठी विचार आहे, मात्र भाजप आणि प्रधानमंत्री हे लोक बंद खोलीत बसून संविधानाची हत्या करत आहेत.
राहुल गांधींकरता कुठला संविधानाचा विचार आहे हे आम्हाला त्या दिवशीच लक्षात आलं ज्या दिवशी लाल संविधानाचा कव्हर घेऊन आतमधले कोरे पानं ठेवून ते संविधान बचाव म्हणत होते. म्हणजे त्यांना कोरं संविधान वाचवायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाशी त्यांचा संबंध नाही आहे. ज्यातली पानं कोरी आहेत ती वाचवण्याचा त्या ठिकाणी करतायत, संविधानाचा अपमान ते करतायत.